तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
First family trip with our baby son. Laughter echoes with everyone. Holding hands, smiling somewhere in this magic summer haze.
नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत सोनवणे तुम्हाला घेऊन आलो आजच्या व्लॉगमध्ये.
ते चला विशाल
तर आजच्या व्लॉगचा विषय आहे सयाजीराजे पार्क. आम्ही तिथे फिरायला आलेलो आहे.
उलटा घुमा उलटा. ते
I hope की तुम्हाला व्लॉग आवडेल. माझा हा पहिलाच व्लॉग आहे आणि अ, मी यूट्यूबवरती टाकणार आहे.
शेवटचा भाग आहे, पहिला शेवटचा आहे,
थोडा सपोर्ट दाखवा,
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल.
थोडा सपोर्ट दाखवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
पहिला शेवटचा ब्लॉग आहे.
तर हे आम्ही इथे बोटिंग करतोय आणि हा आमचा ग्रुप आहे.
स्वाद काफी अच्छा है इसका.
रॉकी हाय कर, रॉकी हाय कर ना, हाय कर. हे ॲटिट्यूड दिखा रहा है.
हाय
हाय करो, हाय करो दोस्तो, हाय करो.
हाय हाय.
तर काय त्यांच्याकडे लक्ष नका देऊ, दुर्लक्ष करा, माझ्याकडे फोकस करा.
फोकस
तर गाईज आम्ही इथे अकलूजमध्ये आलेलो. इकडे पाठीमागे सयाजीराजे पार्क आहे, आम्ही तिथे जाणार आहे फिरायला आणि अं, भेटू आपण आता पुढच्या सीनमध्ये.
पाठीमागे आता कुठं आहे मग? मामी मी पण आलोय, मामी मी पण
हे आता खूप कंटाळा आलेला आहे यांना पॅन्डल मारून मारून, आता आम्हाला बोर होतंय गाईज.
गाणं फाटली.
हे तो कोई क्या कह रहा है, हे बघा काय म्हणतोय.
अरे मराठी बोलतोय, हिंदी बोलतोय. सर नमस्कार, आपल्याला आमचं सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर मित्रांनो आम्ही सुखरूप पोचलेलो आता खाली जमिनीवर. इकडे आम्ही बोटिंग केलेली, आता जमिनीवरती आलेलो सुखरूप. आता जॅकेट काढतो आणि जातो पुढे फिरायला.
एक पाठी पाहिजे.
हाय कर, हाय, सबस्क्राईब करा.
Laughter echoes with everyone. Holding hands, smiling somewhere in this magic summer haze.
खूप थकलेलो आहे. आम्हाला इथे एक आजोबा भेटलेत, आजोबांना विचारूया पार्कबद्दल माहिती. आजोबा सांगा पार्कमध्ये काय काय आहे? बोला की आजोबा,
बोला ना, अहो बोला ना.
बोला ना, बोला ना. बाबा रागवलात का तुम्ही? बाबा असं का बघताय?
सकते सकते होता त्या सकते. आप्पाचा पप्पू बघा.
आप्पाचा विषय लय आडे.
Holding hands, smiling somewhere in this magic summer haze.
तो चलिए शुरू करते हैं।
गोवा एक्सप्रेस गाड़ी नंबर चार सौ बीस कुछ ही मिनट में जल्दी छूटने वाली है. कृपया सभी यात्री ध्यान दे और गाड़ी में बैठ जाए.
ये शिंगदाणा फुटाणा, शिंगदाणा फुटाणा, ओके. ये शिंगदाणा, ये शिंगदाणा पाहिजे का? शिंगदाणा पाहिजे का? पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये.
कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं, दोबारा ट्राई करेंगे.
नहीं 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 नहीं, नहीं, इसका इसका तरी अशा प्रकारचं जेवण असतं. या जेवण
काय तर बोलायचं, बोला.
जेवण एकदम छान आहे, जेवण एकदम छान आहे. जे कधी फिरायला आणि मस्त.
तर मित्रांनो, अशा प्रकारे
आता असं प्रकार झालेला आहे.
आम्ही स्विमिंग स्विमिंग करून आलेलो, राईड्स करून आलेलो तिकडच्या.
खूप कंटाळा.
आता चाललेलो आहे इकडच्या राईड्स करायला.
सर्व झोपायला.
खूप कंटाळा आला मित्रांनो.
I am gonna sleep no, very कंटाळा.
लय कंटाळा आला. जेवण एवढं मस्त होतं ना, जेवण केलं, आता चाललेलं आहे इकडं.
जय बाबा की.
जय बाबा. चला राईड बघू.
रॉकी देख ना कैसे गुजारा है.
तो चलिए शुरू करते हैं।
मित्रांनो, आम्ही आकाश पाळण्यात चाललेलो आहे. आम्ही चौघच आहे फक्त आकाश पाळण्यात. चला बघूयात काय होतं, जिवंत राहतोय का मरतोय.
इकडे दाखव ना.
तुझा एक्सपिरियन्स काय आहे, कसा आहे आकाश?
शिवायला बघायला पाहिजे.
हो बाय. तुझा काय एक्सपिरियन्स आहे?
आता नॉर्मल आहे, नंतर बघायचं आपण रियालिटी. This is expectation.
मित्रांनो, सीन खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवतो.
ओ.
साला सभी घूम लिया सब सब किधर से. वो छोटे बच्चे की राइड है, क्या वो पलटी वाला उधर है, रेंजर पलटी मारता है. वो एक ने नहीं बैठने का, दो जने इधर बैठे.
काका ओ दमाना घ्या, दमाना. ओ दादा, तुमचं पाय पडतो, दमाना घ्या.
सगळ्या राईड. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचे सगळ्या राईड्स कंप्लीट झालेले आहेत. तर आम्ही निघालेलो आहे बाहेरच्या दिशेला, जिथे आम्ही आमची गाडी लावली. बघू अजून काय असेल तर तुम्हाला दाखवतो. इथे बसायचं होतं पण खूप डेंजर आहे.
Laughter echoes with everyone, holding hands, smiling somewhere in this magic summer haze.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, सुंदर प्रकारे ते भांडे भांडे लावलेले आहेत. इथे तीन महिला बसलेल्या आहेत, स्वयंपाक करतायत. <clears throat> किती चांगल्या पद्धतीने इथे बांधकाम केलेलं आहे. खूप छान वाटलं येऊन मित्रांनो. <clears throat> खूप सुंदर आहे सयाजीराजे Waterpark. पार्क आपल्यापासून खूप जवळ आहे आणि अफोर्डेबल पण आहे. हजार रुपयामध्ये स्वस्त आहे. हजार रुपये तिकीट होतं आम्हाला. चला तर. तर अशा प्रकारे आपल्या ब्लॉगचा एंड होतोय मित्रांनो. खूप मज्जा आली, खूप मज्जा केली. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. See you.
खत्म. Bye bye, tata, good bye.